हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आज शानूच्या शाळेला सुट्टी आहे, त्याच्यामुळे आज काही थोडं धावपळीचं नव्हतं. पण मला आज जायचं आहे वर्धेला. वर्धेला म्हणते, इथेच जवळपास जायचं आहे, सावंगीच्या जवळ दवाखाना आहे, तर तिथे जायचं आहे. कारण आधीच सांगितलेलं होतं माझ्या मानेचं दुखणं आहे, तर थेरपी घ्यायसाठी म्हणून जायचं आहे. आम्हाला झालेला आहे उशीर, पण माहिती नाही आता चालू राहते नाही राहत. आणि तसंही आणखी काम आहे मार्केटमध्ये, तर ते पण करूया. आणि दवाखाना झाला तर फारच चांगलं, नाही तर मग साक्षगंध झाल्याच्या नंतरच बघूया दवाखान्याचं काय आहे. तर शान्वीला मी स्नेहाताईकडे सोडत आहे, कारण ऊन भरपूर आहे आणि जाऊन वापस येणेच आहे, तर तिला नेण्यात काही फायदा नाही. तशी तिची ट्युशन आहे, तर तिला राहू देते मी स्नेहाताईकडे. आणि एक पाण्याची बॉटल घेते मी सोबत, कारण आता खूप उन्हाळा तापत आहे, त्याच्यामुळे तहान लागतेच. आणि बस मोबाईल घेतला की बस चलो. साडी घेऊन जाते मेन म्हणजे ब्लाऊज पीस भेटलं पाहिजे माझा जे शिवाचा आहे. साडी घेऊन जाते ही वाली, याची पॉलिथीन. चला निघते.
वर्धेला जाणं कॅन्सल झालं, दवाखान्यात सुद्धा जाणं कॅन्सल झालं. आता माझे मोठे बाबा आणि काका आले होते घरी, तर आम्ही आता चाललो आहे हॉल बघायसाठी, कारण तारीख बुक असते ना, म्हणून पटापट त्यांच्या तारखा ज्या आहेत त्याच्यानुसार इकडल्या तारखा बुक आहे की नाही, किंवा हॉल कसे आहेत कसे नाही, तारखेच्या बाबतीत आपल्या ह्याच्यात बसते किंवा हॉल म्हणजे जागेप्रमाणे असं म्हणजे सगळं पाहून येऊ. तर हे आले होते, तर मी म्हटलं चला मी पण येते, मी पण बघते. तर हे चाललेच होते, तर चला म्हटलं. चला तर मग आता चाललोय आपण कोणचा हॉल हो? दत्त हॉल बघायसाठी वायगाव रोडनी आहे. तसं आपल्याला देवळीतूनच लग्न करायचं आहे, तर देवळीतले जेवढे 2-3 हॉल आहेत तर ते बघूया आता. काका आणि मोठे बाबा पाठीमागे आहे.
आता फोन भरलाय वाटते, झाला वाटते चालू.
पुलाच्या खालीच आहे वाटते ना,
हो.
दत्त मंगल कार्यालय. तर इथे आलो आम्ही आणि तिथे कोणीच नव्हतं, पण तिथे बोर्डवर बाहेरच बोर्ड असते तर लिहून राहते तारीख कोणची बुक आहे कोणची नाही म्हणून. तर आपल्याला ज्या तारखा पाहिजे होत्या त्या पूर्ण बुक होत्या आणि जे 22 तारीख पाहिजे होती ते तर आपली पूर्ण सगळीचकडे बुक होती, त्याच्यामुळे आम्हाला नेक्स्ट तारीख घ्यावी लागली. तर ते कोणची तारीख आहे आणि कोणचा हॉल आहे ते नंतर सांगणार तुम्हाला.
हॅलो नमस्कार, welcome back to next day.
तर काल मला बरं नव्हतं वाटत. तिकडून आल्यानंतर खूप आम्ही हॉल पाहिले आणि त्याच्यानंतर एक सिलेक्ट केला आणि तिथेच आम्हाला बराच वेळ झाला, म्हणजे सगळं काही बोलावं लागतं, करावं लागतं त्याच्यामुळे. तर आम्ही सगळं काही ते हॉलचं जे काही आहे डेकोरेशन वगैरे सगळं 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 काल पाहून घेतलं. आणि तिकडून आल्यानंतर मला खूप थकल्यासारखं वाटत होतं, म्हणून मग vlog काही केला नाही. तर आज करते स्टार्ट. तर सकाळपासूनच करत होती पण माझ्या लक्षातच नाही राहिलं. आणि आता मी गेली होती दवाखान्यात, मला दवाखान्यात जायचं होतं, तर दवाखान्यात गेली, तिथे ट्रीटमेंट केली. त्याच्यानंतर मग मार्केटमध्ये गेली आणि ते विहिण्यांना देण्यासाठी जे मानाचं सामान घेतलं जाते किंवा ते मेकअप बॉक्स जे काही आहे ते, तर ते सामान घेतलेलं आहे. कुठे गेलं रे? तर हे सगळं घेतलेलं आहे. यामध्ये चिल्लर चाल्लर वस्तू सगळ्याच आहे. तर याची पॅकिंग जे आहे ते याच्यात करणार, या पॉकेटमध्ये. तर हे पॉकेटसुद्धा घेतलेले आहे. तर हे आता आपल्याला इथे नाही, तिथे गावाला गेल्यानंतर करायचं आहे. आणि शान्वीची आहे ट्युशन, तर मला जायचं आहे आत्ताच लवकर बसनी, कारण हे यांना यायला वेळ होणार. हे गेलेले आहे बाहेरगावी ट्रिपवर, तरी यांना यायला वेळ होणार. तोपर्यंत थांबलं तर तिचा उद्या पेपर पण आहे, तर अभ्यास वगैरे राहून जाईल. त्याच्यामुळे आता मी जाते लवकर बसनी. आणि जेवण वगैरे तर मी इथंच केलं. आईला सांगितलं होतं सकाळी मी येणार आहे तर स्वयंपाक करून ठेवशील म्हणून, तर जेवण वगैरे इथेच केलं. आता जाते मी घरी. चला आई बघा माझ्यासाठी काय काय पॅक करत आहे. आणि ही चटई जी आहे ही तेलाची आहे, त्याच्यामुळे हे असं झालेलं आहे, तर त्याला इग्नोर कराल. आणि म्हणजे खूप दिवसाची आहे त्याच्यामुळे. तर इथे टरबूज, आम्ही मगाशी येता येता टरबूज घेतलं, तर टरबूज आमचं हे चांगलं निघालेलं नाही, पांढरं पांढरं निघालं. आणि आई तर या मुंगण्याच्या शेंगा दिलेल्या आहेत चौघापुरत्या आमच्या. तर स्नेहा म्हणजे आम्ही दोघं आणि ते दोघं, <laughs> आमच्या चौघांपुरत्या शेंगा दिलेल्या आहे. आता संध्याकाळी जमलंच तर करू मुंगण्याच्या शेंगाची भाजी, म्हणजे शेवग्याच्या शेंगाची भाजी. झालं आई तुझं पॅकिंग? दे. बापरे देवा, पॅकिंग म्हणजे असं असते जोरदार. कुठून डब्बा काढते आणि कुठून काय काढते, शोधून साधून देते. हिचं म्हणजे माझं दुखलं तर आई धावत पळत येते तिकडे देवळीला, आणि हिचं दुखलं तर मी इथं असूनसुद्धा थांबू शकत नाही, कारण माझ्या मुलीची आहे शाळा. तुझं काय?
आई, हे बघ, मी तुला आधीच
हां.
आजीचं मेकअपचं हो, हे आमच्या वहिनीकडून आलेलं आहे.
मी दाखवते.
नवीन वहिनीकडून आलेलं माझ्या आईला विणीचं. ते मी तुम्हाला म्हटलं होतं ना दाखवते दाखवते, पण मला दाखवणं काही झालं नाही. पण आता माझी शानू दाखवणार तुम्हाला काय काय आलं आहे. तर मानाचं सामान.
हे पावडर आहे, हे टिकली आहे, हे तेल आहे, हे काजल आहे, हे सिंदूर आहे, हे कंगवा आहे, हे नेलपेंट आहे, आरसा आहे, रुमाल आहे, चिमटा आहे, फेअर लवली आहे, अजून पिन आहे, अजून हे आहे बाम.
एवढं सगळं आहे. हे कोणाचं आहे?
आजीचं.
आजीचं? खरंच ना? हा, की तू घेऊन जाणार आहे?
तुम्ही.
मी <laughs> मगापासून त्या बटव्याला काही सोडत नाही आहे आणि बटवा खूप छान आहे, छानसा बटवा आहे. नाही नाही, असंच द्या. साधं नाही का? सिंपलच पाहिजे, असं डेकोरेटिव्ह नाही पाहिजे. पायनॅपल नाही पाहिजे, चॉकलेट.
काकू काकू, ते
आणि हा तो महाग आहे का? तो महाग आहे म्हटलं.
पायनॅपलचा केक आहे ना, त्याच्या मधात.
आता मी घरी जातेच म्हटलं, बस स्टँडवर जायसाठी निघाली होती. घरी जातेच म्हटलं तर यांचा कॉल आला की मी वर्धेत आलो आहो, तर तू बोरगावला वापस जा, आपण दोघं मिळून जाऊ. तर आता मी पुन्हा परत निघाली आहे बोरगावला जायचं. हां, ते कोणचं तरी काम करायसाठी गेले म्हणते, आताच गेले म्हणते ते बस स्टँडवरून. घे, माझा बड्डे आहे, बड्डे आहे. मामानं केकही आणला.
कोणाचा बर्थडे?
कोणाचाच नाही. तिच्या तिच्या मनानं वर्षातून 2-3 वेळा होऊन जाते ना. ए, हॅपी बर्थडे तर करा, क्लॅप तर करा सगळेजण.
Happy birthday Shanu, happy birthday Shanu,
Happy birthday dear Shanu.
कापडा पाहिजे ना केवढा मोठा.
हां, ते तिच्या प्लेटमध्ये ठेवासाठी. थांब, मी उचलून देते, मी उचलून देते, थांब.
बस ना बाई.
घेतो ना. एवढा मोठा खाशील कशाला तू?
चॉकलेट आहे ना.
हो. ए ए ते बांध.
हे ये ना का हे हे ठेवा, हे याले कसं हे देऊन द्या लागेल. हे देऊन द्या लागेल. हे आता पिशवीत टाकते.
ए.
अरे, मी चप्पल आणायला चालली.
बरोबर आहे ना ते नका देऊ. हा, कोण खाते? हा.
मी खातो, मी खातो ना आल्यावर तिथं.
नाही खाते ना दोघे.
चालली. अरे धाव ना.
ए बाई, गोळ्या याच्यात आहे तुझ्या.
पकडला.
आता करायचे.
काय शानू कशी चालू राहिली.
हा? चालेल तो.
रे बाबू गोपी कान किधर?
गोपीचं लग्न आहे ना आता.
पत्रिका दे.
गोप्याचं लग्न आहे ना, गोप्या टोप्याचं.
बोलवा ना.
ताटवाटीले बोलावं लागेल का हुशार. घरी आल्याच्या नंतर कपडे वगैरे चेंज केले, थोडा वेळ बसली निवांत, पाणी पेली मस्त एक ग्लास. आणि कसं दगदग दगदग झाली ना, त्याच्यामुळे कसं तरी वाटत होतं. पाणी पेली आणि बसली थोडीशी निवांत आणि मग स्वयंपाकाला लागली. तर मस्त केलेली आहे मुंगण्याच्या शेंगाची भाजी. थोड्याशाच केल्या कारण रात्रीची वेळ आहे त्याच्यामुळे. तर अर्ध्या केल्या आणि अर्ध्या नंतर करणार. राहते शेंगा फ्रेश आहे तर. तर मुंगण्याच्या शेंगाची भाजी केलेली आहे आणि भात, वरण भात काही मांडलेला नाही, फक्त भात लावलेला आहे आणि पोळ्या. भाजी बघा मस्त झणझणीत अशी भाजी आणि इकडे भात आहे आणि याच्यात पोळ्या. बस चला आता आम्ही तर मी आता जेवण करून घेते आणि एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आता, तो जाऊन बघून घ्या नक्कीच. आणि व्हिडिओ आपला कंटिन्यू म्हणजे लेट होत आहे व्हिडिओ, तर कंटिन्यू यायसाठी म्हणून मी एका एका दिवशी दोन दोन व्हिडिओ अपलोड करत आहे. तर आज फक्त एकच व्हिडिओ अपलोड करणं झालं आहे, तर बघून घ्या व्हिडिओ. आणि आज ना खूप जास्त थंडी वाटत आहे.
बाहेर, घरात नाही बाहेर. मी जेवण वगैरे झालं आणि गेली फिरायला बाहेर. तर खूप जास्त थंडी वाटत होती आणि शानू पण फिरत होती माझ्यासोबतच. मी म्हटलं एवढ्या थंडीत फिरू नको, एवढ्या थंडीत फिरण्यापेक्षा चल म्हटलं घरात जाऊ. आणि त्या तर असं झाला आजचा दिवस आणि असा गेला आजचा पूर्ण माझा वेळ. तर थकल्यासारखं वाटत आहे, तर आता करते मी आराम. भेटते उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर पण क्लिक करा, त्यामुळे नोटिफिकेशन येऊन जाते. तर पटापट सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा. बाय.